मीरा भाईंदर शहरातील सांस्कृतिक वैभवात भर घालणारं स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कलादालन उद्या सर्वसामान्यांसाठी खुले होत आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीत हे कलादालन खुले होणार असून तब्बल नऊ वर्षांच्या लढ्यानंतर उभा राहिलेल्या या कलादालनासाठी अनेक वेळा सभागृहात जोरदार चर्चा झाली होती. त्या काळात अठ्ठावीस शिवसैनिकांवरती गुन्हे दाखल होण्या इतका संघर्ष या प्रकल्पाने अनुभवला होता. आता तोच संघर्ष या शहरासाठी अभिमानाचा स्मारक ठरत आहे.
आहे. त्यांच्या कुटुंबियांना जे जमलं नाही ते त्यांच्या एका निष्ठावंत कार्यकर्त्याने, म्हणजे आमचे महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री तथा शिवसेनेचे संपर्क प्रमुख प्रतापजी सरनाईक साहेबांनी करून दाखवलं आणि म्हणून आम्हाला माज आहे, गर्व आहे.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, ही आवाजाची डरकाळी पुन्हा एकदा मीरा भाईंदरमध्ये गर्जणार. नमस्कार मंडळी, मी विजय गाते, आपण पाहतात NavaRashtra डिजिटल. मीरा भाईंदरकरांसाठी एक अशी गोष्ट मिळते ती म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कलादालन. हे कलादालन आतापर्यंत लहान मुलांसाठी, वृद्धांसाठी, ज्येष्ठांसाठी, नाट्यप्रेमींसाठी हा प्रसिद्ध होता, नाट्यगृह होतं, सर्व होतं. परंतु आज सर्वात मोठी जी उद्या गोष्ट होणार आहे ती म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते बाळासाहेब ठाकरेंच्या आठवणींना उजाळा देणारे बाळासाहेब ठाकरेंची ही पहिली शाखा आणि प्रत्येक शिवसैनिक प्रत्येक चाळीतून येणारा आवाज, त्यांच्या प्रत्येक प्रश्नासाठी उठवलेला आवाज आणि शाखेचं महत्त्व, शाखेची शाखा प्रमुख काय असतो, शाखा प्रमुखाने लिहिलेली पुस्तकं असू दे किंवा सामना असू दे, व्यंगचित्रातून राजकीय पलटावरती देणारा, विरोधकांना उत्तर देणारासारखं असं हे संपूर्ण बोलकं चित्र ह्या कलादालनामध्ये उभं केलेलं आहे. भूतो ना भविष्य, इतिहास आणि पारंपरिक आणि शिवसेनेचा इतिहास जपणारा असा हा कलादालन आपण इथे बोलू शकतो. या संपूर्ण गोष्टीचा उद्या हा सोहळा लोकांसाठी संपूर्ण होणार आहे, कारण ह्या कार्यक्रमाला उद्घाटनासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे येणार आहे. आणि ह्या संपूर्ण गोष्टीचा आज पाहणी दौरा प्रताप सरनाईक यांनी केला. जे महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री त्यांनी एक स्वतः सांगितलं, आम्ही विचारांचे आहोत आणि विचारांच्या वरून बाळासाहेब ठाकरेंनी जे विचार दिले ती शिवसेना आम्ही पुढे चालली आणि आतापर्यंत शिवसेनेचे आम्ही खरंच जे साक्षीदार आहोत, आम्ही त्यांचे पुरावे आहोत, आम्ही जे शिवसैनिक आम्ही जे चालवतो, जे विरोधक आहेत, जे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनाही त्यांनी ताना मारलेला आहे. त्यांनी एक गोष्ट त्यांना सांगितली की आतापर्यंत जर तुम्ही असं करत असाल तर शिवसेना बाळासाहेब ठाकरेंच्या आठवणींना उजाळा देणारा अजून एकही वास्तू कधी उभी नाही केली. भूतो ना भविष्य असं मीरा भाईंदर शहरामध्येची इतिहासामध्ये नोंद व्हावी असं बाळासाहेब ठाकरे कलादालन ह्या मीरा भाईंदर शहराच्या धर्तीवर उभं राहिलं. या कलादालनाचा इतिहास बघू शकता की ह्याच्या अगोदरी ह्या अनेक नगरसेवकांनी, शिवसैनिका नगरसेवकांनी आपल्या अंगावरती केसेस घेतला, सभागृह गाजवलं होतं. हेच ते हे कलादालन. आज हे कलादालन उभं होतंय, मीरा भाईंदरकरांसाठी खुलं होतंय. या संपूर्ण गोष्टीबाबत जेव्हा पाहणी दौरा करताना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी नेमकं म्हटलं तरी काय, आपण जाणून घेऊ.
म्हणून मी जे काही एवढ्या वर्षामध्ये काम केलं आहे, माझं जीवन सार्थक झाल्याचं मला आज वाटतंय. कारण उद्या आमच्या पक्षाचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब दुपारी तीन वाजता शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेबांच्या स्मृतीला अभिवादन करायला या ठिकाणी येणार आहेत. कारण मीरा भाईंदर शहरामध्येच नव्हे तर समस्त भारतातलं हे पहिलं कलादालन आहे की जे बाळासाहेबांच्या जुन्या आठवणींनी उजळलेलं आहे. आणि उद्या साक्षात शिवसेना प्रमुख पृथ्वी तलावर येऊन शिवसैनिकांशी संवाद साधणार आहे, त्यांच्या भावना व्यक्त करणार आहे आणि त्या भावना व्यक्त करताना स्वतः एकनाथ शिंदेसाहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्यामुळे माझ्या दृष्टीनं हा अभिमानास्पद क्षण आहे. माझं जीवन सार्थकी लागल्यासारखं मला वाटतं, कारण पहिल्यांदा आदरणीय शिवसेना प्रमुखांनी मला विधानसभेची उमेदवारी दिली. मी या राज्याचा पहिल्यांदा आमदार झालो आणि ठाणे आणि मीरा भाईंदरच्या जनतेने मला एकदा, दोनदा, तीनदा, चारदा विधानसभेवर पाठवलं आणि तेही प्रचंड मताधिक्याने, किंबहुना राज्यामध्ये एक लाख आठ हजार मताधिक्यानं निवडून आलेला मी सातवा आठवा आमदार या राज्यातून निर्म निवडून आल्यानंतर माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मला राज्याचा परिवहन मंत्री बनवलं. त्यामुळे माझ्या दृष्टीने हे भाग्य आहे. आणि शिवसेना प्रमुखांचे विचार घेऊन पूर्ण ठाणे, मीरा भाईंदर नव्हे तर राज्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब ज्या पद्धतीनं आपल्या पक्षाची किंवा हिंदुत्वाची, marathi लोकांची जी फळी शिवसेना प्रमुखांनी बसवली होती ती परत एकदा पुढे नेण्याचा प्रयत्न ते करतायत, त्यांचे विचार पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत. आणि आज हे बाळासाहेब ठाकरेंच्या नावानं झालेलं कलादालन आणि त्या कलादालनामध्ये असलेल्या एक एक गोष्टी ज्या आहेत, जे स्वप्न बाळासाहेबांचं होतं ते मी पूर्णत्वास उतरवलं. आणि मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे साहेबांनी ह्या कलादालनासाठी तब्बल एकशे ऐंशी कोटी रुपये निधी मंजूर केला आणि त्यांच्याचमुळे हे अतिभव्य कलादालन उभं राहिल्याचा मला अभिमान आहे.
बाळासाहेब ठाकरे संवाद साधणार आहेत, म्हणजे नक्की.
बाळासाहेब आणि शिवसैनिक असं एक
वास्तू बनलेली आहे आज या शहरासाठी. ती वास्तू बनवण्यासाठी जेव्हा स्टँडिंग सभागृहामध्ये जेव्हा हा विषय आला तेव्हा काही लोकांनी त्याचा विरोध केला. त्या विरोधाच्या वेळेस जी तोडफोड झाली, जेव्हा वाद झाला, त्यावेळेस आमच्या मीरा मीरा भाईंदरमधील सर्व शिवसैनिकावरती गुन्हे दाखल झाले आणि ज्या ज्यांनी जे गुन्हे दाखल करण्यासाठी हातभार लावला किंवा ज्या तिथे पोलिसांना जाऊन तिथे चिथावणी दिली की बाबा सर्वांवरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत, त्यांनी आज जाऊन ते कलादालन पाहावं आणि त्याच्यातनं त्या काहीतरी बोध बोध घ्यावा. ही जी वास्तू प्रताप सरनाईक साहेबांनी जी बनवलेली आहे ही पिढ्यानपिढ्या मीरा भाईंदर शहरातील मुलांसाठी किंवा जनतेसाठी एक शान आहे आणि एक अस अस्तित्व अस्मिता आहे मीरा भाईंदर शहरासाठी असं मला वाटतं. देखील अभिमान आहे की त्या गुन्ह्यामध्ये मी देखील होतो आणि आज त्या असे गुन्हे मी हजार घ्यायला तयार आहे, कारण जी वास्तू जी प्रताप सरनाईक साहेबांनी जी बनवलेली आहे ती या मीरा भाईंदर शहरातील प्रत्येक नागरिकांनी जाऊन पाहावी आणि त्याच्यातनं प्रताप सरनाईक साहेबांची जी दूरदृष्टी होती ती पाहावी. काय काय पद्धतीचं ते बनवलेलं आहे, खरं खरं म्हणजे आश्चर्य अशी गोष्ट बनवलेली आहे. याच्यासाठी मी प्रताप सरनाईक साहेबांचे खूप खूप मनापासून आभार मानतो. आणि सरनाईक साहेब जे जे आपण आदेश दिलेले त्यावेळेस त्याचा आज काहीतरी फलित झालेला असं मला वाटतं.
त्यांची आठवण प्रांजळपणे येते, कारण ती व्यक्ती या सगळ्या गोष्टीमध्ये पुढाकाराने होती. ती स्थानिक नगरसेवक त्या परिसराची होती. आज त्या आमगावकर साहेबांनी उचललेला त्या दिवसाचा त्या लढ्याचा हा विजय आहे आणि सोबत सर्व नगरसेवक नगरसेविका ज्यांनी ज्यांनी त्या लढ्यामध्ये सक्रिय सहभाग घेतला होता, अतिशय गुन्हे स्वतःवरती नोंदवून घेतले, परंतु हार मानली नाही, कारण ज्या शिवसेनेचे आम्ही सैनिक आहोत त्या शिवसेनेचे शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं ते कलादालन आहे. त्यांच्या कुटुंबियांना जे जमलं नाही ते त्यांच्या एका निष्ठावंत कार्यकर्त्याने म्हणजे आमचे महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री तथा शिवसेनेचे संपर्क प्रमुख प्रतापजी सरनाईक साहेबांनी करून दाखवलं आणि म्हणून आम्हाला माज आहे, गर्व आहे. आणि ते कलादालन आज प्रत्येकाने पाहावं, पाहताक्षणी प्रेमात पडतील इतकं सुंदर, सर्व सोयीनियुक्त, अतिशय त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या कलेचा, क्रीडेचा पूर्णपणे सहभाग त्या ठिकाणी केलेला आहे. लहान मुलांपासून, सायन्सच्या स्टडी सेंटरपासून, U P S C M P S study सेंटरपासून, ज्येष्ठ नागरिकांपासून प्रत्येक गोष्टीला हात घालत घालत इथल्या कलाप्रेमींना एक मंच देण्याचं काम आदरणीय सरनाईक साहेबांनी केलेलं आहे. हॅट्स ऑफ आदरणीय सरनाईक साहेबांच्या दूरदृष्टीला, कारण याच कलादालनामुळे मी लहान तोंडी मोठा घास घेतोय की हे मीरा भाईंदर शहर पूर्ण मुंबईमध्ये उठून दिसणार आहे.
महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की ह्या कलादालनासाठी ज्या नगरसेवकांनी आपल्या अंगावर केसेस घेतल्या त्यातले काही नगरसेवक आता आपल्यासोबतच, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. ताई, मला एक काय सांगाल की दादा त्या टायमाला होते, दादांनी अंगावरती केसेस घेतल्या, दादा आज हयात नाही, आज खऱ्या अर्थाने त्यांच्या मेहनतीला, ह्या सगळ्यांच्या मेहनतीला आज कुठेतरी फळ मिळालं, काय सांगाल आपण?
सगळ्यांना जय महाराष्ट्र. नऊ वर्षाची प्र जी प्रतीक्षा होती ती आज पूर्ण झाली आहे. नऊ वर्षाआधी जे आंदोलन केलं होतं ही वास्तू होण्यासाठी, आज माझे पती नाही आहेत, पण त्यांनी जो जे आंदोलन केलं होतं या वास्तू बनण्यासाठी, साहेबांनी आज साहेबांनी ते कलादालनाचं काम पूर्ण करून दाखवलं आहे. आणि त्यांच्या आंदोलनाला कुठेतरी आज मेहनतीला आज कुठेतरी चांगलं यश आलं आहे. आणि बाकीच्या नगरसेवकांनी, शिवसैनिकांनी त्यावेळेस ह्याच्यासाठी अंगावर केसेससुद्धा घेतल्या आहेत. आणि हे क कलादालन आज दिमाखात उभं आहे. सरनाईक साहेबांचं आज आपले सरनाईक साहेबांनी जे करून दाखवायचं होतं त्यांना ते करून दाखवलं आहे. आणि आज प्रभाग दहामधली जनता तर साहेबांचे आभारी आहेच, पण प्रत्येक महा मीरा भाईंदरकरांसाठी पण खूप आनंदाचा क्षण आहे की आज एवढी मोठी वास्तू आज आपल्या प्रभाग दहामध्ये उभी आहे आणि याच्यासाठी आम्ही आमचे परिवहन मंत्री यांच्या यांना खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, नक्कीच दादा, त्या आंदोलनामध्ये तुम्ही फार अग्रेसर होता. सभागृह त्या टायमाला फोडण्यात आला होता, अंगावरती केसेस होत्या, घरापासून लांब होता, तो कुटुंब लांब होतं. काय सांगाल, तो एक काळ होता आणि आजचा काळ काय सांगाल?
मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये एखादं कलादालन असावं. सन्माननीय बाळासाहेब ठाकरे हे एक कलाकार होते आणि त्यांची स्मृती या मीरा भाईंदरमध्ये असावी, त्यांची वास्तू त्याची या कले कलेच्या माध्यमातून या मीरा भाईंदर असावी म्हणून आग्रही असं सरनाईक साहेबांनी त्यावेळेला तत्कालीन त्यावेळेला आमदार होते, यावेळेला त्यावेळेला त्यांनी ते एक प्रयत्न केला आणि मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये अनेक वेळा हा विषय आला, बजेटमध्ये तरतूद करावी, बजेटमध्ये तरतूद झाली, परंतु प्रत्यक्षात महानगरपालिकेच्या महासभेमध्ये आणि स्थायी समितीमध्ये बजेटमध्ये ती आर्थिक तरतूद कुठेतरी कमी करायची, सत्ताधाऱ्यांनी सत्ताधाऱ्याच्या जीवावर हा विषय कुठेतरी फेटाळून लावायचा, असं अनेक वेळा होत असताना आम्हाला नाईलाजस्तव आंदोलनाचा मार्ग स्वीकारायला लावा लागला आणि त्यावेळेला आमचे सगळे सर सगळे शिवसेनेचे नगरसेवक होते, या नगरसेवकाच्या माध्यमातून आंदोलन केलं आणि आंदोलन एक वेगळ्याच प्रकारचं होतं. मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये ते आंदोलन झालेलं होतं आणि त्याचं फलित आज या मीरा भाईंदर क्षेत्रामध्ये या वास्तूच्या रूपाने आज आम्हाला बघायला मिळतंय. त्याचा फार वेगळा आनंद मिळतोय होतोय. भले त्यावेळेला आमच्या एकोणीस नगरसेवकावर केसेस झाल्या आणि ती केस अजूनपर्यंत आमची चालू होती आणि त्या केसेसला आम्ही काय त्रास सहन घेतला, माननीय आमदारांचं आणि आमच्या शिवसेनेचं त्यावेळेला फार मोठं या केसेसच्या बाबतीत सहकार्य लाभलं आणि आज बरं वाटतं का एक राजकीय केसेस आमच्या अंगावर असली तरी पण ही वास्तू जी बघितल्यानंतर त्या केसेसचं आम्हाला काही वाटत नाही आणि असंच बाळासाहेबांच्या स्मृती आणि इकडच्या मीरा भाईंदरच्या कलेचं एक वेगळं दर्शन या कला दालनाच्या माध्यमातून मीरा भाईंदरकरांना मिळतं. खरोखर आज बरं वाटतं. विशेष करून सरनाईक साहेब हा विषय धरून ठेवला होता आणि त्या सरनाईक साहेबांचा आज मंत्री आहेत, परिवहन मंत्री आहेत, आज त्यांच्या माध्यमातून हे आज कलादालन उभं राहिलेलं आहे. खरोखर आज मी त्यांचं आणि मीरा भाईंदर सगळ्या नगरसेवकांचा आणि शिवसेनेचा आभार मानतो. एक कलारूपी एक कलादालन इथे मीरा भाईंदर आपल्याला एक मोठी वास्तू बघायला मिळालेली आहे. धन्यवाद. असंच सहकार्य या मीरा भाईंदरमध्ये सरनाईक साहेबांचं लाभेल अशी अपेक्षा ठेवतो.
तर नक्कीच बाळासाहेब ठाकरे नेहमी भाषणा म्हणायचे की माझ्या शिवसैनिक जेव्हा जेव्हा रस्त्यावरती उतरला तेव्हा तेव्हा इतिहास घडला आणि हाच इतिहासाची ओळख ह्या मीरा भाईंदर शहरामध्ये झालेली आहे. अंगावरती केसेस गेली, नऊ वर्षाचा लढा, ह्या नऊ वर्षानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नसलेले एक महत्त्वाचं म्हणजे बाळासाहेब ठाकरे कलादालन आणि बाळासाहेब ठाकरेंच्या आठवणींना उजाळ्या. तुमच्यासोबत असलेले सहकारी आज काही हयात आहेत, काय हयात नाही आहेत, काही सोबत आहेत, काही सोबत नाही आहेत. काय वाटतं आज या कलादालनाला बघून?
बघा, खरं तर मीरा भाईंदरच्या बऱ्याचशा जनतेला वाटत होतं की बाळासाहेबांच्या नावे काहीतरी चांगली मोठी एक लोकोपयोगी वस्तू वास्तू व्हावी, या उद्देशाने हे या वस्ते कलादानाचा हा विचार सर्वांच्या मनात आणला आणि त्याच्यासाठी जास्त संपूर्ण श योगदान आमचे माननीय प्रताप सरनाईक साहेब परिवहन मंत्री यांनी पुढाकार घेतला आणि ही वास्तू व्हावी या या जिद्दीने त्यांनी सर्वांना आम्हाला एक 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 चांगला पाठिंबा दिला आणि सर्व सर्व नगरसेवकांनी त्याच्यासाठी मनापासून प्रयत्न केले की हे ही वास्तू व्हावी. त्याच्यासाठी बऱ्याचशा काही अडचणी निर्माण झाल्या, परंतु कोणी मागे न पडता त्या त्या अडचणीला सर्वांनी सामना दिला आणि सर्वांच्या ह्या आमच्या नगरसेवकांच्या, विशेष करून आमचे लाडके आमदार प्रताप सरनाईक साहेब यांच्या यांच्या संपूर्ण प्रयत्नाने, यांच्या पुढाकाराने आज ही वास्तू इथे चांगल्या प्रका प्रकारे उभी झालेली आहे. भले त्यावेळेस आम्हाला त्रास झाला असणार, आमच्यावर केसेस जरी झाले असले तरी आज ही ह्या वास्तूमध्ये प्रवेश केल्यानंतर असं खरोखर वाटतं की जे आपल्या हातून जे घडलं ते चांगलंच घडलेलं आहे. तो कुठला काय चुकीचं काय कार्य नसून चांगलं कार्य झालेलं आहे, याचा आम्हाला आणि सर्व जनतेला इथे अभिमान वाटतो. आणि असंच कार्य प्रताप सरनाईक साहेबांच्या हातून अनेक झालेले आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही त्यांच्याबरोबर सदैव आहोत आणि याच्या पुढेही सदैव असणार.
नाही, नक्कीच आपल्याबरोबर एक तरुण तडफदार नेतृत्व, त्या आताही युवा सेनेमध्ये ते काम करतात, ह्या आंदोलनामध्ये त्यांचाही सहभाग होता. पवनजी, मला काय सांगाल, ते आंदोलन जे होतं, जे शिवसेनांनी पाहिलेलं एक स्वप्न होतं, आज लोकांना हा ऐतिहासिक सोहळा असला तरी प्रत्येक शिवसैनिकांना डोळ्यामध्ये पाणी आणणारा हा स्वप्नपूर्ती सोहळा, काय सांगाल आपण?
अं, पहिलं तर सर्वांना जय महाराष्ट्र. अ, जे साहेबांनी करून दाखवलं आहे, कोण काय करेल काय नाही करेल आम्हाला त्याच्याशी काय हे नाही, पण साहेबांनी जे करून दाखवलं आहे हे पूर्ण महाराष्ट्रात कोण करून दाखवणार नाही. बाळासाहेबांच्या नावाने साहेबांनी फक्त बाळासाहेब ठाकरे कलादालन नाही तर बाळासाहेब ठाकरे मैदान पण बनवलं आहे. आणि या कलादालनाचा इतिहास तुम्ही विचारला तर या कलादालनासाठी जे केसेस झाल्या होत्या, साहेबांनी सर्व शिवसैनिकांना सांगितलेलं, त्या टायमाला मी पण होतो आणि मी खाली होतो, नगरसेवक सर्वजण वरती होते. आम्हाला साहेबांनी सांगितलं नगरसेवक आहेत ते लोक त्यांचं काम करतील, तुम्ही त्यांच्या जोडीला थांबा. आम्ही तिकडे होतो तर आम्हाला पूर्ण वस्तुस्थिती माहिती आहे की त्या टायमाला जे नगरसेवक होते त्या लोकांनी सर्वांनी आपलं काम जाणीवपूर्वक केलं. बाळासाहेबांचं नाव ठेवण्यासाठी ज्यांनी विरोध केला होता त्यांचं कला त्यांचं दालनच फोडून टाकलं. आणि हे दालन फोडण्यामागे फक्त एकच काम करू शकते, ते म्हणजे शिवसैनिक. आणि ते सर्व शिवसैनिक आता इथे सर्वजण आहेत आणि या कलादालनाच्या ओपनिंगला म्हणजे त्याच्यासाठी साक्षी आहेत. आणि साहेबांचं प्रताप सरनाईकजी साहेब मंत्री आता झालेले आहेत, त्यांनी मंत्री झाल्यानंतर जे महाराष्ट्राला दाखवायचं होतं, बाळासाहेबांच्या विचारावर जे चाललेले आहेत आणि बाळासाहेबांच्या विचारांनी जे शिवसेना पुढे घेऊन चाललेले आहेत, ही खरी शिवसेना साहेबांनी इथे उतरून दाखवलेली आहे. मीरा भाईंदरमध्ये जे कलादालन झालेलं आहे, या कलादालनाचं पूर्ण श्रेय सरनाईक साहेब यांना आहे आणि इकडचे सर्व नगरसेवक आहेत, त्यांनी सर्वांनी याच्यात एक बोलतात ना खारीचा वाटा जो पालिकेत दाखवला त्यांनासुद्धा आहे. तर मी खरंच धन्यवाद करीन माननीय मंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांचा आणि जे सर्व नगरसेवक ज्यांच्यावर केस झाल्या होत्या, आता ती केस नाही आहे, त्या सर्वांचा मनापासून धन्यवाद करेन.
नक्कीच कुठेतरी बाळासाहेब ठाकरेंच्या भाषणातलं पुन्हा एकदा वक्तव्य आठवतं की जेव्हा जेव्हा कुठे कुठे गुन्हा घडेल, कुणा कुणा गरिबावरती जर अन्याय होत असेल तर पेटून उठणारा माझा शिवसैनिक, कपाळावर टिळा लावून जो शिवसैनिक माझा आरडाओरडा करेल तो माझा शिवसैनिक, अन्यायावरती मात करून खंबीरपणे उभा राहील तो माझा शिवसैनिक. कुठेतरी या गोष्टीचा प्रत्यय इथे आलेला आहे. ऐतिहासिक असू दे किंवा डोळ्यामध्ये अश्रू आणणारे असू दे, आज काही गोष्टी आहेत आहेत काही गोष्टी नाही आहेत, पण ज्या ज्या लोकांनी ज्या शिवसैनिकांनी लढा दिला होता कुठेतरी त्यांच्या मेहनतीचं फळ बनू शकतो. आणि विशेषतः म्हणजे या संपूर्ण शिवसैनिकांचा जे नेतृत्व करत होते त्यांच्या गोष्टीची दखल जी घेतली ते म्हणजे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक. आज या सर्वांच्या लढ्यामुळे, सर्वांच्या स्वप्नांमुळे, सर्वांच्या मेहनतीमुळे आज बाळासाहेब ठाकरे कलादालन हे उभं राहिलेलं आहे. उद्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या कलादालनाचं उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. खरंच मीरा भाईंदरमधल्या सर्व शिवसैनिकांचा हा खऱ्या अर्थाने स्वप्नपूर्ती सोहळा आहे. अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा NavaRashtra डिजिटल. मी विजय काते, भाईंदर.